नमस्कार मैत्रिणींनो, गाजरचा हलवा म्हटला की सगळ्यांचाच आवडीचा, पण मात्र हा करायला अगदी त्रास, कारण का आपल्याला बराच वेळ तासन तास उभा राहावं लागतं, किसालाही वेळ जातो. तर हा वेळ लागू नये म्हणून ही रेसिपी तुमच्यासाठी झटपट सुद्धा बनवेल, किसायची गरज नाही आणि तासन तास उभं राहण्याची सुद्धा गरज नाही. तर चला जास्त आणखीन आपण काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे आपण घेतले गाजर, ते सुद्धा पावणा किलो. पावणा किलो गाजर घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याचबरोबर पुसायचे आणि त्यानंतर गाजर मात्र घेताना अगदी बारीक असतील तरच घ्यायचे, कारण जाड जेव्हा आपण गाजर घेतो ना तेव्हा काय होतं की बऱ्याच प्रमाणात त्याच्या आतमध्ये एक पिवळसा भाग राहतो, त्यामुळे आपला गाजर बराचसा वायाही जातो आणि मात्र गोडपणाही आपल्याला कमी लागतो. तर त्या गाजर बघा अगदी पुढचा आणि पाठचा भाग थोडासा कापून घ्यायचा, नंतर अशा पद्धतीने त्याचे धागे असतात ते अशा पद्धतीने सोलून घ्यायचे. आता सगळे गाजर आपण याच पद्धतीने सगळे सोलून घेतले, स्वच्छ अगदी मस्त झालेले आहेत. आता मात्र आपण काय करायचे, गाजर आपण किसणार तर नाहीच हो, तर किसणार नाही तर आपण काय करणार आहोत, तुकडे करायचे. तुकडे तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकारात केले तरी काही हरकत नाही, कसे केले तरी चालते. तर आता हे सगळे आपण या गाजरचे तुकडे आपण करून घ्यायचे. तर बघा आता आपण हे सगळे गाजर कापून घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपण सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, दूध घ्यायचे. इथे अर्धा लिटर दूध घेतलंय आणि त्याला चांगलं शिजू द्यायचंय, म्हणजे आपण त्याला ते कमी झालं पाहिजे, चांगलं ते आटलं गेलं पाहिजे. अर्धा लिटर दूध घेतलंय, चांगलं अगदी याला शिजू द्यायचंय, म्हणजे त्यामुळे काय होईल, आपल्याला गाजरचा हलवा करताना इथे आपल्याला जास्त वेळ होणार नाही. मी ते दुसरा गॅसवर ठेवलंय, इथे कुकर ठेवलंय, त्यामध्ये तूप घातलंय. तूप घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण गाजर. गाजर घातल्यानंतर अगदी 1-2 मिनिटं चांगले व्यवस्थित या तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचे. चांगला सुवासही येतो, त्याचबरोबर चांगले ते शिजले सुद्धा जातात. आता हे आपण चांगले परतून घेतले की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये, तुम्ही असाच जर कुकर बंद केला तरी ते शिजतील, पण आपण कारण का गाजरालाही पाणी सुटतं तरी आपल्याला काळजी घ्यावी लागते की कधी कधी काय होतं, जास्त गॅस फास्ट मोठी असेल तर मात्र तळाला लागू शकतं, म्हणून फक्त 2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे छोटी अर्धी वाटी. कुकर बंद करायचा, 3 शिट्या फक्त द्यायचं. 3 शिट्याने अगदी मस्त गाजर होतो. वाफ मी काढून घेतले, 3 शिट्याही झाले आणि बघा कुकर खोलूनही दाखवते की अगदी गाजर गळलाय की नाही तुम्हाला आपोआपच कळेल. गाजर बघा तुम्हाला दिसत असेल की छान गळलाय, स्पॅच्युलाने सुद्धा तो दाबला जातोय, म्हणजे आपला गाजर किती छान शिजलाय. आता अशाच पद्धतीने शिजून घ्यायचंय. शिजवल्यानंतर याला तुम्ही पळीच्या पाठच्या भागाने किंवा या पावभाजीच्या स्मॅशरने चांगला त्याला दाबून घ्यायचा. अशा पद्धतीने दाबून घ्यायचं की अगदी एकजीव होऊन अगदी त्याचे तुकडे राहता कामा नये. आणि अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं की आपल्याला जास्त वेळही लागणार नाहीये, कारण का आपण इथे गाजर शिजून घेतलंय. आता इथे बघा चांगलं अगदी व्यवस्थित करून घेतलंय, तुम्हाला दिसतच असेल जेव्हा आपण गाजर बनवतो त्यावेळी कशा पद्धतीने होतं त्याच पद्धतीने झालंय. आता हे झाल्यानंतर दूध तिथे आटलं गेलंय, बरंचसं अर्ध झालेलं आहे, तर त्याच वेळी आपण आता हे दूध याच्यामध्ये घालायचं. आता दूध घातल्यानंतर आपण मात्र गॅस मोठी करायची, त्याच ठिकाणी उभं राहायचं. वेळ असेल ना तर त्याच ठिकाणी उभं राहा, म्हणजे तुमचा गाजरचा हलवा आणखीन वेळ कमी लागेल. तिथेच उभं राहून चांगलं त्याला ढवळत राहायचे. पण उभं राहताना जेव्हा मोठी गॅस असते तेव्हा काय होतं, शिंतोडे उडतात. तर ते शिंतोडे उडू नये, आपल्याला काळजी घ्यावी लागते. म्हणून एखादं झाकण घ्यायचं आणि झाकण त्याच्या बाजूला असं ठेवायचं आणि त्याचबरोबर आपण पळीच्या साहाय्याने त्याला चांगलं अगदी ढवळत राहायचं. आता बघा, हे अशा पद्धतीने केल्यामुळे बरंचसं आपलं दूध आटलं जातं. मला या पद्धतीने करताना अगदी जेमतेम 8 मिनिटं लागली होती. ते बरंचसं दूध चांगलं आटलं गेलं होतं गाजरच्या हलव्यामध्ये. बघा, बरंचसं कमी झालेलं आहे. आता असं झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत दुधाची साय. अगदी 2 चमचे चांगले दुधाची साय घालायची, मस्त लागणार आहे. आणि त्याचबरोबर वेलची पूड घालायची. वेलची पूड तुम्ही अर्धा चमचा किंवा तुम्हाला जितकं हवं असेल तितकं घालू शकता. मी फक्त अर्धा चमचा याच्यामध्ये घातली वेलची पूड. आता हे सगळं घातलं की पुन्हा आपण त्याला चांगलं आता पुन्हा आपण ढवळायचे. आता इथे ना जास्त असा वेळ लागत नसतो, कारण का बरंचसं आपण बरीचशी कामं आपण अगोदरच केले, म्हणजे किसायची गरज नाहीये आणि अशा पद्धतीने शिजूनही घेतले, म्हणजे आपल्याला लगेच दूधही आपण आटवलंय, जेमतेम पटकन होतं. आता तोपर्यंत आपण काय करू, इथे मी ड्रायफ्रूट थोडेसे भाजून घेणार आहे. फोडणी पात्रामध्ये तूप घातलंय, तर चांगले ते काजू आणि बदामाचे तुकडे घातले. तुम्हाला जे आवडीचे तुमचे ड्रायफ्रूट असतील ते घ्यायचे, थोडेसे भाजायचे तुपामध्ये, अगदी खमंग सुवास येतो आणि छानही लागतं. अशा पद्धतीने भाजल्यानंतर तुपासकटच म्हणजे ते सगळे ड्रायफ्रूट आपण त्याच्यामध्ये या मिश्रणात आपण घालायचे, गाजरच्या हलव्यामध्ये घालायचे. आता हे सगळं घातल्यानंतर पुन्हा आपण ढवळायचे जरासं. आता अगदी यात अशा पद्धतीने ढवळल्यामुळे नंतर काय होणार आहे की आपलं दूध आहे ना ते थोडंसं आणखीन आटलं जाईल. अगदी अशा पद्धतीने बरंचसं जेमतेम बरंचसं जवळ येतं. आता इथे आणखी या गाजरच्या हलवा चव देण्यासाठी मी इथे घातलाय पनीर. आता पनीर मात्र मी घरीच केलंय. तर कसं करायचं, दूध गरम करायचं. गरम झालं की दूध की गॅस बंद करून त्याच्यामध्ये लिंबाचा रस किंवा तुम्ही व्हिनेगर घालायचा. नंतर ते दूध फाटू लागेल. दूध फाटल्यानंतर एखाद्या चाळणीवरती कपडा ठेवून त्याचं पाणी काढून टाकायचं आणि नंतर एक दोन पाण्याने धुतल्यानंतर तो पनीर त्याला बांधून ठेवायचा कपड्यामध्ये. अगदी पटकन आपला हा पनीर रेडी होतो. पनीर घातल्यामुळे गाजरच्या हलव्याची चव थोडीशी आणखीन छान लागते, म्हणून नक्की ट्राय करा. याच्यामध्ये घालून अगदी छान लागतो. आपण इथे मावा वगैरेचा वापर करत नाही, म्हणून इथे पनीर घालायचा. म्हणजे पनीर घातल्याने थोडासा जाडसरपणा येतो आणि त्याला आणखीन चव छान लागते. बघा, आता आपण पुन्हा आता आपला गाजरचा हलवा चांगला जवळ येत आहे. सगळं झालंय आणि अशा पद्धतीने पूर्ण जवळ आला की अगदी चांगला जेमतेम बनण्याच्या याच्यावरती आला की मग काय करायचं आपण, नंतर आपण टाकायचं आहे याच्यामध्ये साखर.
तेव्हाच टाकायची साखर, अगोदर मात्र साखर टाकायची. आता साखर टाकल्यामुळे आपला पटकन आपला गाजरचा हलवा होईल. जरासं साखरेला पाणी सुटेल, पाणी सुटल्यानंतर पुन्हा मोठी गॅस करायची आणि ढवळत राहायचं. जेमतेम आपल्याला हा गाजरचा हलवा बनवायला अगदी 20-25 मिनिटात आपला गाजरचा हलवा बनतो. आणि बघा आता ढवळल्यानंतर पूर्ण अगदी चांगला आटून चांगला मस्त सुक्का असा होतो. बघा छान असा आपला गाजरचा हलवा अगदी छान रेडी होतो. आणि बघा ना आपण कुकरमध्ये आपला हा गाजरचा हलवा रेडी झालाय. तर आपण तुम्हाला मी बाहेरही काढून दाखवते ह्याच्यामध्ये पॅनमध्ये, म्हणजे तुम्हाला दिसायला. बघा छान असा सुरेख रंग येतो, त्याचबरोबर अगदी मस्त असा मौसूद असा खाण्यासाठी रेडी झालेला आपला गाजरचा हलवा रेडी झालाय. तर आपण आता पटकन त्याला काढूनही घेऊया. आता इथे मी एका प्लेटमध्ये काढलेलं आहे. तर बनवायला बघा गाजरचा हलवा जास्त वेळही लागला नाही, झटपटी झाला, किसण्याची वेळ नाही, आपला तासन तास उभं राहून तिथे आपला ढवळायची गरज नाही आणि चवीला म्हणा तर अगदी अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करायचंय. रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे. याच्यावरती ना थोडेसे मी काजूचे तुकडे ठेवले, नाही ठेवले ते चालेल, पण जरा सुरेख छान दिसतं. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये. आणि आपण पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.